हरे कृष्ण मित्रांनो, आज आमच्या घरी वाघ आज आमच्या घरी वाघ झोपलाय. हे बघा, वाघ उठला पण, झोपलाय म्हणलं तर उठला पण हा लगेच.
साहेब, तुमचा शेर काय म्हणतोय माहितीये का?
हा
रात्रीचं जागायचं, दिवसभर झोपायचं.
हा
हा, एवढा आगाव आहे. रात्री मी अकरा वाजेकना घेऊन फिरलो माहितीये का? आणि परवाच्या रात्री तुम्ही घेऊन फिरला तीन वाजेकना. आणि ते मला चपात्या करू लागते बघा त्या का खाटेवर येऊन.
पीठ आहे, पीठ आहे तिच्या हातामध्ये बघा, ही पीठ आहे.
हम्म मी तिंबत होती की म्हणून.
बुजाले निधी, कुठे बुजाले? हे बघा इकडे बुजाले. निधीला लागले काल हाताला आणि ते दाखवते मला सारखं.
आज डोक्याला लागले, हानवटीला लागले.
हा, हनवटीला कधी लागला?
तुम्ही गेल्यास बाहेर
पडली,
कुठं पडली?
इथंच पडली.
रक्त आलं मग?
नाही,
अशी ठेसलं.
पण बाहेर नेल्या नेल्या अं, दुसरं गाणं.
हम्म, म्हशी दिसल्या ना बाहेर.
हम्म.
अच्छा,
मग ती टोपली घेतलं.
आज ना यशोदाने हे बेडशीट चेंज केलं, तर त्याच्यावरती हे मिकी माऊस तिला खूप आवडले.
हे दाखव. हे कुठे?
आणि हा बेडशीट ॲक्च्युली हलका असल्यामुळे आम्ही म्हणजे वापरत नव्हतो, पण आज यशोदाने ते अंतरलंय,
छान आहे.
तर निधीला खूप आवडलं.
नाही हो, गरमी उलाले ना.
हा, पप्पी घे त्याची.
खायला ते बोलते ती, पप्पी नाही <laughs> खायला.
खायला गेल्या, खायला दिल्यास. हे बघा मी खाल्ले हिचं खाऊ. हे बघा हिच मी खाऊ खाल्ले. खा लागल्या, खायला दिल्यास.
खायला गेलं, खायला दिले असं है नाही कसं?
हम्म.
आई
त्या मुलांना अशी बेडशीट आवडतात हो.
आई एकदा यशोदा जसं बोलली तसं बोलून दाखव ना.
हा, आपल्याला माहीतच नव्हतं नाही हे निधीला एवढं आवडेल म्हणून. ती मला दाखवायला लागली चित्र. अरे बाबा, पडेल रे.
चल निधी, आपण ना दुकानात जाऊया आणि आईला सकाळी खाण्यासाठी बिस्किट आणूया, पण उद्या गुरुवार आहे.
लाज वाटते का आईला खायला म्हणाया?
निधीला
मग कोणाला?
निधीला निधीला.
निधीला.
मला खायची आहे.
आपण ना निधीला खायला बिस्किट आणूया दुकानात.
होय माय, आईले खात असल्याने म्हणाल्या आईला म्हणून.
चला. गाडी आई गाडी आई पम पम पम, चलो चलो जल्दी चलो, छाता लेकर निकले हम. कसं निधी? गाडी आई गाडी आई पम पम पम. हे बघ, अच्छा, हे बघा आता दोन्ही पण घेणार, एकाने तिचं पोट नाही भरत. हम्म, घे दुसरं पण घे ते. हा, तिला एकाने पोटच भरत नाही, हे दोन्ही पण लागतात तिला हे डॉल, कारण ती लहानपणापासून ते दोन्ही डॉल तिकडे स्पीकरवरती बसलेले दिस बघितली आहे ना तिने, त्याच्यामुळे दोन्ही पण डॉल तिला लागतात, है ना निधी? आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेआठ. तर निधीला आता आमची हालचाल कळाली आहे की आम्ही जाणार आहोत बाहेर फेरफटका मारायला. तर निधी लगेच खुश एकदम. ते डॉल पण टाकून दिले बघा दोन्ही पण खाली, हे बघा. चला निघायचं आई, चलो.
हम्म. पैसे पिशवी घेऊ का?
कशाला काय आणायचं का?
काय आणायचंय का? काय नाही ना?
नाही, चला हसत जाऊया.
काय आणायचंय का ग?
चला जायचं निधी?
काय नाही.
येलो. अशी जीप का काढते निधी? जीप नको काढू. चलो हम पहुंच गए हैं घर पर, एक राउंड मार के आ गए हैं, है ना आई?
हो.
चला निधी बाळ, जायचं ना घरात? रडणार तर नाही ना आता? हा
कर्दळीची हिरवी कार छान दिसायला ना तिथं
काय
कर्दळीचं झाड.
कर्दळीचे झाड, झेंडूचं झाड, सगळंच मस्त वाटतंय. बाहेरून फिरून आल्यानंतर हे बघा निधी बाळाचा आराम, आणि सोबत आई साहेब पण आराम करतायत. काल तर रडत होती निधी घरी आल्यानंतर, मला घरी का आणलं म्हणून.
पण आज काय बोलली नाही ना?
आज काहीच नाही, मस्त आराम करते. हा निधी?
का का <laughs> हा? कुठं नेते ते?
हे बघा निधी बाळ सोफ्यावरती खेळते आता, है ना?
मराठ्या मुद्द्यावर ठाकरे बंधूंचा वेगवेगळा बाणा, राज ठाकरेंचं खळखट्याक तर उद्धव ठाकरेंची पाठसाव.
सोफ्यावरती खेळते आणि इकडे आम्ही सर्वजण जेवतोय आणि टीव्ही मध्ये आपला चालू आहे न्यूज चॅनल.
मनसे मुंबई शहर अध्यक्ष संदीप देशपांडेंना धमकी देत शिवीगाळ, अज्ञात व्यक्तीकडून फोनवरून धमकी, धमक्यांना घाबरत नाही संदीप देशपांडेंचा इशारा.
निधी बाळ, हे जेवलीस तू?
जेवण झालेलं आहे.
मराठी सिंगम बिहारच्या राजकीय आखाड्यात शिवदीप लांडेंकडून नव्या राजकीय पक्षाची घोषणा, स्थापना.
जरासं दोन घास खाल्लेत त्यांनी. आता काय खाते काय माहिती, खायला मागत नाही.
मराठमोळ्या शिवदीप लांडेंची नवी.
भरवते मी पण नको म्हणते. ती बघ तिकडे जाऊन बसली.
बीडच्या जेलमध्येही वाल्मिक गँगची दादागिरी.
आणि मग तिला नंतर भूक लागते.
महादेव गित्तेचा संतोष देशमुख करण्याची घुलेची धमकी, गित्तेच्या बायकोचा आरोप.
आणि डॉक्टरने तर सांगितलंय दूध देऊ नका. तर काय द्यायचं तिला काय कळतच नाही. काय हो सांगू
हे बघा, सगळा पसारा काढते अशी.
तहव्वूर राणाला आज रात्रीच भारतात आणलं.
जवळ आलं पाहिजे ना, येतच नाही.
प्रत्यार्पणाची प्रक्रिया पूर्ण करून तहव्वूरला भारतात आणलं.
अशी लांब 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 तिकडे इकडे तिकडे असते.
आत्ताच माझं जेवण झालंय आणि जेवण झाल्यानंतर निधी_बाळ माझ्यासोबत आली खेळायला. आणि बघा, आई साहेबांनी यशोदा दोघं पण जेवत आहेत टी व्ही बघत बघत.
का बापलिकीची मस्ती चालू आहे जेवण झाल्यानंतर. आणि आई येऊ का एकदा वरी बघतायत, एकदा खाली बघतायत. <laughs> आई पळूनच गेले हो का. तिच्या तोंडावर स्माइल बघितलं का निधीच्या? आह.
करते आपल्या आपली सोय आपण करून घ्यावा. आपला बेड बीड झाडून करेल, सगळं साफ करून झोपायची सोय. <clears throat> भांडी वगैरे आहेत ती करतील, नाही तर जातील. आपली झोपायची सोय. जेवण झालं की मस्तपैकी टी व्ही बघत झोपून जायचं. आणि निधी_बाळ माझ्याजवळ झोपायचं आहे, चला झोपा, आपण इथे झोपूया ना ना ना. झोपायचे नाही, नाचायचे. काय करायचे काय करायचे? हा इल्ले इल्ले म्हण. हा हे बघायचंय. तसं आपण बी बनवायचं आहे आपल्याला घर. आपलं घर आहे पण त्याला सजवायचं आहे असं. कधी सजवणार तू? मस्त बनवलंय हे बघ, हे बघ ना, दाखवते तो सगळं फर्निचर वगैरे. असं पाहिजे, लाईट लाईट नाही, थोडं तरी फर्निचर. आपल्याकडे बिलकुलच फर्निचर नाही रे आकाश, फर्निचरच नाही, नुसतं घरच आहे.
गोळीबाराची घटना ही तपासावी झालेली आहे.
काक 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 काक.
याच्यामागे कनेक्शन काय आहे याचा शोध आता पोलीस सध्या घेत आहेत.
बाबा बाबा बाबा,
घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि
अरे बापरे.
कॉक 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 कॉक.
अशा प्रकारे फायरिंग होते.
तीन.
पोलिसांचा पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे आणि.